नमस्कार मंडळी, मी पल्लवी, Pallavi's Home Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण महाशिवरात्रि विशेष मस्त अशी दाटसर रबडीदार साबुदाण्याची खीर तयार करणार आहोत. उपवासाला नेहमी नेहमी काय बरं बनवायचं हा सगळ्यांनाच पडलेला प्रश्न, पण आज आपण मस्त अशी दाटसर साबुदाणा खीर तयार करणार आहोत. एकदा तुम्ही ही साबुदाणा खीर खाल्ली ना तर उपवासाला परत परत काहीच खाण्याची गरज नाही. आणि महाशिवरात्री म्हटलं की घराघरामध्ये सगळ्यांचे उपवास असतात, तर अशी ही मस्त रबडीदार आणि एकदम सोप्या पद्धतीने तयार होणारी साबुदाणा खीर नक्की ट्राय करून बघा. त्याच्यासाठी इथे मी अर्धा वाटी जाडसर साबुदाणा घेतलेला आहे. तुम्ही या ठिकाणी बारीक साबुदाणा सुद्धा वापरू शकता. घेतलेला साबुदाणा साधारण तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आणि साधारण रात्रभर भिजवून घ्यायचं. तुमच्याकडे अगदीच वेळ नसेल तर चार तास तरी साबुदाणा भिजवून घ्या, म्हणजे खीर आपली छान तयार होते. त्याचसोबत झटपटसुद्धा. एकदा साबुदाणा भिजलेला असला ना तर खीर बनवायला साधारण दहा ते पंधरा मिनिटं लागतात. मस्त अशी तयार होते. करायला सुद्धा हाताखालच्या साहित्यात तयार होते. म्हणजे उपवासाचे पदार्थ करताना जास्तीचे साहित्य लागत नाही. सर्वप्रथम खीर तयार करण्यासाठी इथे मी जाड बुडाची आणि पसरट कढई घेतलेली आहे. कढई थोडी गरम झाली की थोडं पाणी घालायचं तळाशी, कारण दूध खाली लागू नये याच्यासाठी. त्याच्यानंतर अर्धा लिटर फुल फॅट म्हशीचं दूध घेतले. तुम्ही गाईचं दूधसुद्धा वापरू शकता, पण म्हशीचं दूध वापरलं तर खीर छान घट्टसर आणि क्रीमी तयार होते. आता घेतलेलं दूध आपण चांगलं एक उकळी येईपर्यंत मिक्स करून घेऊ. त्याच्यानंतर चार पाच केसराच्या काड्या घालून घेतलेल्या आहे. केसर घातल्याने रंग छान येतो, पण हे पूर्ण ऐच्छिक आहे. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल. त्याच्यानंतर अर्धी वाटी साखर घालायची. आपण अर्धी वाटी साबुदाणा घेतलेला होता, त्याच्यासाठी अर्धी वाटी साखर घातली. साखर तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी अधिक सुद्धा करून घेऊ शकता किंवा गुळाचा वापर केला या ठिकाणी तरी चालेल. त्याच्यानंतर साखर घालून झालं की लगेच साबुदाणा सुद्धा घालायचा आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं, कारण साबुदाणा खाली तळाशी लागू नये याच्यासाठी सारखं मिक्स करत राहायचं. आवडीनुसार वेलची पावडर घालायची. तुमच्याकडे उपवासाला चालत असेल तर घाला, नाहीतर नाही घातली तरी चालेल. मस्त असं एकसारखं मिक्स करत राहायचं, कारण एकसारखं मिक्स करत राहिलं की साय एका बाजूनीच लागत नाही आणि खीरसुद्धा आपली छान क्रीमी तयार होते. एकसारखं मिक्स करत राहिलं की दाटसर अशी खीर तयार होते आणि साबुदाणासुद्धा तळाशी अजिबात लागत नाही. आता आपली खीर मस्त अशी तयार झाली. याच्यापेक्षा जास्त घट्ट करू नका, कारण गार झाल्यानंतर खीर अजून घट्टसर तयार होते. तयार झालेली खीर गॅस बंद करून बाजूला ठेवायची. त्याच्यासाठी एक तडका तयार करूया.
भरपूर असं तडका पॅनमध्ये मी साजूक तूप घातले. त्याच्यानंतर आवडीचे ड्रायफ्रूट घालायचे. इथे मी मनुका आणि काजू घातलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट इथे वापरू शकता. ड्रायफ्रूट घालायचे कारण खीर चवीला खूप छान लागते आणि तूपसुद्धा. मस्त असे खरपूस ड्रायफ्रूट परतून झाले की तयार झालेल्या खीरवरती ओतून द्यायचे. मस्त असं भरपूर साजूक तुपाचा तडका दिला ना तर खीर खायला खूप छान लागते. आपण ही खीर उपवासाला नाही तर अशी सुद्धा करून खाऊ शकतो. कोणी जरी पाहुणे येणार असेल आणि काहीतरी गोडाचा बनवायचा असेल ना तर ही झटपट खीर तुम्ही नक्कीच बनवू शकता. किंवा तुमच्या घरी लहान बाळ असेल त्यांनासुद्धा ही खीर खायला दिली ना तर खूप आवडीने खातील, इतकी छान तयार होते. तर आता लवकरच महाशिवरात्रीला सुरुवात होणार आहे, तर अशी ही खीर तुम्ही उपवासाला नक्की ट्राय करून बघा. तयार झालेली खीर पूर्णपणे गार करायची. पूर्णपणे गार झाल्यानंतर मस्त अशी रबडीदार खीर सर्व करायला घेऊया. पण जर तुम्हाला अजून मस्त अशी थंडगार आईस्क्रीमसारखी खीर खायला आवडत असेल ना तर फक्त एक तास फ्रीजमध्ये ठेवायचं आणि नंतर घट्ट जरी झाली ना थोडं कोमट आणि गार केलेलं दूध घालायचं, खूप छान लागते खायला. त्याचसोबत तुम्हाला याच्यात कुठलेही फ्रूट खायला आवडत असेल तर तुम्ही केळी, सफरचंद, डाळिंब घालून खाऊ शकता. म्हणजे अजून खीर हेल्दी आणि पौष्टिक तर होईल आणि खायलासुद्धा खूप छान लागेल. अशी उपवासाची खीर तयार केली ना तर पचायलासुद्धा हलकी आहे, त्याचसोबत बनवायलासुद्धा सोपी आहे. आणि बरेच जण उपवासाला मिठाचे पदार्थ खात नाही, तर तुम्ही ही अशी साबुदाण्याची खीर नक्कीच ट्राय करून बघू शकता. तर कशी वाटली ही आजची साधी सोपी रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हीसुद्धा माझ्या या एकदम साध्या सोप्या पद्धतीने अशी खीर महाशिवरात्रीच्या उपवासाला नक्की करून बघा आणि रेसिपी कशी वाटली हे देखील मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. त्याचसोबत तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशा साध्या सोप्या नवीन आणि पारंपरिक रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.